सगळ्यांना नमस्कार. आज आपण सुपर टेस्टी आणि एकदम हेल्दी असं kulfiची रेसिपी बघणार आहोत. हे kulfi बनवण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचं पिठाची गरज पडणार नाही, मिल्क पावडरची गरज पडणार नाही, साखरची सुद्धा गरज पडणार नाही आणि जास्त दूधसुद्धा लागणार नाही. फक्त एक वाटी दुधामध्ये एकदम हेल्दी वेमध्ये आज आपण हे kulfiची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता एकदम हेल्दी वेमध्ये kulfiची रेसिपी बघूया. kulfi बनवण्यासाठी सुरुवातीला पंधरा काजू आणि पंधरा बदाम पाण्यामध्ये एका तासासाठी भिजवत ठेवायचं आहे. जर वेळ कमी असेल तर गरम पाण्याचा सुद्धा इथे आपण वापर करून घेऊ शकतो. गरम पाण्यामध्ये सुद्धा भिजवून घेऊ शकतो, ते लवकर सोक होणार. बदाम हे पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे भिजवून घेतल्यानंतर यावरील सालपट हे काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सगळे बदामवरील सालपट काढून घेतल्यानंतर हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता हे kulfi बनवण्यासाठी मेन म्हणजे आपण रताळ्यांचा वापर करणार आहोत. तर दोनशे पन्नास ग्रामपर्यंत मी रताळे घेतली आहे, त्याला उकडून घेतली आहे आणि यानंतर यावरील आपण सालपट हे काढून घेणार आहोत. रताळेवरील सालपट हे काढून घेतल्यानंतर याला लहान पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पीसेसमध्ये कट करून घेतल्यानंतर आता हे पीसेस आपण एका मिक्सरच्या जारमध्ये घालायचं आहे. आता यामध्ये भिजवलेले काजू आणि बदाम ते यामध्ये घालायचं आहे, त्यामधील पाणी मात्र यामध्ये घालू नये. सोबतच यामध्ये अर्धा चम्मचपर्यंत वेलची पूड आणि एक वाटी गरम करून थंड केलेला दूध घालायचं आहे. दूध यामध्ये घालताना पूर्ण दूध एकाच वेळी न घालता थोडा दूध आधी आपण घालणार आहोत आणि एकदा मिक्सरला लावून घेतल्यानंतर उरलेला सगळा दूध यामध्ये घालायचा आहे. आता हे मिक्सरमधून फाईन असं पेस्ट इथे आपण तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत मिक्सरला थांबवत थांबवत फिरवून घ्यायचं आहे. आपण हे kulfi हेल्दी वेमध्ये बनवत असल्यामुळे इथे मी साखरऐवजी गुळाचा वापर करत आहे. इथे मी वन थर्ड कपपर्यंत गूळ घेतलेली आहे. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर गुळाची क्वांटिटी हे कमी जास्त करून घेऊ शकता. गूळ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता मस्त क्रीमी टेक्स्चर आलेला आहे. तर kulfi बनवण्यासाठी आपल्याला या पद्धतीने क्रीमी टेक्स्चर हे तयार करून घ्यायचं आहे, त्यामुळे kulfi हे मस्त टेस्टी बनणार. आता kulfi बनवण्यासाठी हे मिश्रण एका ग्लास बाउलमध्ये काढून घेणार आहे. इथे तुम्ही स्टील भांड्याचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. पूर्ण मिश्रण हे बाउलमध्ये घातल्यानंतर गार्निशसाठी इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहे. काजू, बदाम आणि पिस्ताचे मी इथे काप तयार करून घेतलेले आहे. आता यावरती थोडंसं आपण गार्निश करून घेणार आहोत, म्हणजे दिसायला सुद्धा खूप छान वाटणार. आता या वरील भागाला ॲल्युमिनियम फॉइलने आपण कव्हर करून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये पाणी जाणार नाही. आणि यानंतर यावरती झाकण लावून पाच ते सहा तासासाठी किंवा पूर्ण रात्रभरासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे.
इथे मी नेक्स्ट डे मॉर्निंग दाखवत आहे. kulfi हे बनवून मस्त तयार झालेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त हेल्दी असं kulfi बनवून तयार झालेलं आहे. रताळ्यांपासून तयार झालेली ही kulfi खाताना खूपच भारी लागते. जोपर्यंत तुम्ही दुसऱ्यांना सांगणार नाही तोपर्यंत कुणाला विश्वाससुद्धा होणार नाही की हे kulfi तुम्ही रताळ्यांपासून तयार केलेली आहे. तर या उन्हाळ्यामध्ये लहान मुलांना जर kulfi खाण्याची इच्छा होत असेल तर तुम्ही घरच्या घरी या हेल्दी वेमध्ये कुल्फीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.